विरारच्या पीरकुंडा दर्ग्याजवळ आढळलेल्या महिलेच्या शिर प्रकरणी छडा गुन्हे शाखे तीनच्या पथकाने लावला आहे. कौटुंबिक वादातून नालासोपारा येथे राहणारा इस्माने आपल्या पत्नीची हत्या केल्याचे उघड झाले आहे. मृतदेहाचे विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेहाचे शिर कापून धड वेगळे केले होते. दोन महिन्यांनी हा प्रकार उघडकीस आला होता. गुन्हे शाखे तीनच्या पथकाने मृतदेहाची ओळख पटवून आरोपीला आरोपी पतीला चोवीस तासाच्या आत अटक केले. गुरुवारी रात्री विरार फाट्याजवळ पीरकुंडाजवळ निसर्ग जागेत प्रवासी बॅगेत एका महिलेचा शिर आढळून आला होता. घटनास्थळावरून सापडलेल्या एका शराबाच्या पिशवीवर आधाराने गुन्हे शाखे तीनच्या पथकाने महिलेची ओळख पटली. उत्पला अशी ह्या मयत महिलेचे नाव होते. त्यानंतर तांत्रिक तपासात करत अवघ्या चोवीस तासात महिले महिलेच्या पतीला हरीश याला नालासोपारा रहमतनगर इथून अटक केली. दोघांमध्ये कौटुंबिक वाद होता. आठ जानेवारी रोजी झालेल्या भांडणानंतर हरीशने पत्नीच्या उत्पला याची हत्या केली होती. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिचे शिर कापून प्रवासी बॅगेत भरले आणि धड विरारच्या रेल्वे रोडाच्या नाल्याजवळ टाकून दिले होते, अशी माहिती गुन्हे शाखे तीनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाहूराज राणावरे यांनी दिली. या सगळ्या घटनेची माहिती देताना गुन्हे शाखेच्या पोलीस उपआयुक्त अविनाश अंबुरे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
मांडवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी अ, अतिशय निर्घृणपणे एका अनोळखी महिलेचा खून केल्याबद्दलची माहिती आपल्याला कळाली. अ, त्या हद्दीमध्ये पिरकुंडा दर्ग्यापासून शंभर मीटर अ, जवळ असलेल्या रस्त्यालगतच्या एका झाडाझुडपेमध्ये आपल्याला एका बॅगमध्ये एका अनोळखी महिलेचे अ, डोकं कापलेले आपल्याला मिळून आले. त्या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे कलम एकशे तीन दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल दाखल झाला. ह्या अतिशय निर्घृणपणे झालेल्या खुनाच्या गुन्ह्याचा तपास, समांतर तपास हा क्राईम ब्रांचचे आमचे युनिट तीनचे P I Ranaware, A P I Kamble व त्यांची पूर्ण टीम तात्काळ तपास सुरू केला आणि चोवीस तासाच्या आत सदरचा हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे.
काय सर, कशामुळे ही नेमकी हत्या झाली होती, त्याचं कारण काय होतं?
या गुन्ह्यामध्ये जिची हत्या झाली त्या व्यक्तीचे नाव आहे उत्पला उर्फ सोमा दास, जी मूळची पश्चिम बंगालची राहणारी आहे आणि ती इकडे आपल्या इथे रहमतनगर नालासोपारा जे तुळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे तिथे ती राहत होते आणि मागील वीस ते पंचवीस वर्ष झालं ती त्या ठिकाणी राहते. ती तिच्या नवऱ्यासोबत राहते आणि एक मुलगा देखील आहे आणि ते इमिटेशनच्या ज्वेलरीचा व्यवसाय करतात. आणि तपासामध्ये आपल्याला या अनोळखी व्यक्तीचे बद्दलची काहीच माहिती नसताना आपण आमच्या सोर्सेसच्या थ्रू आपण सर्वप्रथम त्या महिलेचे आपल्याला आयडेंटिटी आपण आयडेंटिफाय केली. त्यानंतर आम्हाला त्या महिलेचं नाव कळाल्यानंतर आपण तिचे घर जे पश्चिम बंगालचे आहे तिथं आपण तिथपर्यंत आपली माहिती आपण घेतली आणि तिथून आपल्याला कळाले की हिचा हिच्या नवऱ्यासोबत घरगुती कारणांवरनं भांडण होते आणि त्यानंतर रात्रीतच आमच्या पोलीस पथक हिचा जो नवरा आहे हिला शोधण्यासाठी आम्ही रवाना केले आणि चोवीस तासाच्या आत ह्या घटनेमधील जो प्रमुख आरोपी आहे, जो तिचा नवरा आहे हरीश हिप्परगी, जो मूळचा धारवाडचा आहे परंतु तो इथे रहमतनगर नालासोपारामध्ये गेली चोवीस वर्ष झाले राहतो हिच्यासोबत, त्याला आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि अटक करून आम्ही पुढील तपासासाठी त्याला मांडवी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहोत.
घरगुती कारणामध्ये म्हणजे नेमकं एवढं टोकाला पाऊल जाण्यासाठी काय कारण?
गेले वीस बावीस वर्ष झालं त्यांनी त्यांचं दोन हजारपासून त्यांचे त्यांचं लग्न झालेलं होतं आणि त्यांना त्यांच्या मुलावरनं बऱ्याच वेळेस ते त्या मुलाचं नाव ह्या वडिलांचे द्यायचे का तिच्या अगोदरच्या फॅमिलीचे द्यायचे, असे बरेचसे इश्यूज प्राथमिकदृष्ट्या आपल्याला समोर येत आहेत. एकंदर आता जेव्हा त्याची कस्टडी घेण्यात येईल आणि सखोल तपास करण्यात येईल तेव्हा अजून कारण स्पष्ट होते.
तर ही हत्या कुठे आणि कशी केलेली आहे? दोन पार्टमध्ये कशी हत्या झाली?
प्राथमिकदृष्ट्या त्यांनी पहिल्यांदा तिला गळा दाबून तिची हत्या केल्याचे समजून येत आहे. त्यानंतर तिचं जो दोन वेगवेगळे तिचे पार्ट केले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी या मयत व्यक्तीचे दोन्ही पार्ट्स वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले आणि घरी मुलाला सांगितले की तिची आई आता ती वेस्ट बेंगॉलला तिच्या माहेरी गेलेली आहे आणि त्यामुळं ती काही आता इथे दोन महिने झाले ती नाही आहे, अशी माहिती त्या मुलाला दिल्याची आपल्याला प्राथमिक माहिती समजून येत आहे.
तर सर, स्पॉटवरती काही भेटला नव्हता, कसा भेटला?
तर ही हत्या कधी झाली? कधी हत्या?
हत्या जानेवारी महिन्यामध्ये झालेली आहे. बाकीचे डिटेल्स आपण तपासामध्ये आपण
तर स्पॉटवरती काही भेटला नव्हतं, परंतु आपण डिटेक्ट केलं काय?
तो तपासाचा भाग
तर तिचं आता दुसरं धड कुठे आहे? मुली तर मिळालं, तर धड कुठे आहे?
आपण घेऊ. आता तपासामध्ये आपल्याला ते सगळं इंट्रोगेशनमध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी कळतील.